आपण पाहतोय उद्धव ठाकरे हे रेल्वेनं मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. वंदे भारत या रेल्वेनं ते मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. ही ताजी दृश्य आपण पाहतोय. मोदी उद्धव ठाकरे हे गेल्या दोन दिवसांपासून कोकणातल्या दौऱ्यावर आहेत. कणकवली आणि कुडाळमध्ये त्यांच्या जाहीर सभा झाल्या. या सभेतून त्यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय, केंद्र सरकारवर सुद्धा टीका केली आणि आता आपला कोकणातला दौरा आटपून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथला दौरा आटपून ते आता मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे या सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. ही ताजी दृश्य आपण पाहतोय. ठाकरेंचा वंदे भारतमधून हा प्रवास होतोय. गेल्या दोन दिवसांपासून उद्धव ठाकरे हे कोकणात दौऱ्यावर आहेत. सिंधुदुर्गात त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या, नेत्यांशी चर्चा केली, त्याचबरोबर जाहीर सभांमधून त्यांनी जनतेला सुद्धा संबोधित केलंय. आताची ही ताजी दृश्य आपण पाहतोय. ठाकरेंचा वंदे भारतमधून प्रवास मुंबईच्या दिशेनं आता सुरू होतोय. काही वेळातच ते कुडाळ इथून रवाना होतील. ही दृश्य आपण पाहतोय. कुडाळ स्थानकात वंदे भारत ट्रेन आल्यानंतर त्यामध्ये ठाकरे बसलेले आहेत आणि रेल्वेतून ते प्रवास करतात.